बातमी ठाण्यातून पुण्यापाठोपाठ आता ठाण्यातील अनधिकृत पबवर हातोडा पडतोय. Meera-Bhayandar मधील अनधिकृत पब बारवर कारवाई होणार आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी याबाबत आदेश दिलेत. ठाणे आणि Meera-Bhayandar शहराला अंमली पदार्थ मुक्त करण्यासाठी शहरातील बेकायदेशीर पब तसंच बारवर कठोर कारवाई करावी असे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेत. तसंच शहरातील अंमली पदार्थाशी निगडीत अवैध बांधकामांवर बुलडोझर फिरवून ती नष्ट करण्यात यावीत असे निर्देश सुद्धा मुख्यमंत्र्यांनी दिले. एकीकडे पुण्यामध्ये कारवाईला सुरुवात झाली, दुसरीकडे आता ठाण्यात सुद्धा पब आणि बारवर अनधिकृत जे पब आणि बार आहे त्यांच्यावर कारवाई होणार आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्या सोबत जोडलेत. कुणाल, एकीकडे पुण्यात अनधिकृत पब आणि बारवर कारवाईला सुरुवात झाली आहे, ठाण्यामध्ये सुद्धा अशी कारवाई सुरू होतीये.
जगदीश, पोर्शे दुर्घटना ज्यावेळेस घडली त्यानंतर अनेक विरोधकांनी सरकारला घेरलेलं पाहायला मिळालं. अनधिकृत बार असतील, अनधिकृत पब असतील याच्या विरोधात विरोधकांनी मोठमोठे आंदोलन देखील केलेली पाहायला मिळाली आणि यानंतर सरकार ऍक्शन मोड वरती येत पुण्यातील सर्वच अनधिकृत पब असतील त्याचप्रमाणे बार असतील याच्यावरती तोडक कारवाई जी आहे ती करताना पाहायला मिळाली आणि आता याचे पडसाद आता ठाणे ठाणे आणि मुंबई यासारख्या ठिकाणी देखील होताना पाहायला मिळत आहेत. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी अनधिकृत पब असतील, अनधिकृत बार असतील यांच्यावरती कारवाई करण्याचे आदेश जे आहेत ते महापालिका आयुक्त त्याचप्रमाणे पोलीस आयुक्तांना दिलेले आहेत. त्यामुळे पुण्याप्रमाणेच आता ठाण्यामध्ये देखील अनधिकृत पब आणि अनधिकृत बारवरती तोडक कारवाई जी आहे ती महापालिका प्रशासन आणि पोलीस आयुक्तांकडून करण्यात येणार आहे. त्यामुळे मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांचं ठाणे म्हटलं जातं आणि याच मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यामध्ये आता ही तोडक कारवाई जी आहे ती वेग धरताना पाहायला मिळणार आहे. जगदीश,
मात्र कुणाल, आपण बघितलं ठाणे परिसरामध्ये नऊ वर्ष असेल किंवा त्यानंतर सुद्धा अनेक विद्यार्थी, तरुण हे ड्रग्ज सेवन करताना दिसले होते, त्यांना अटक सुद्धा करण्यात आली होती, त्यानंतर ही कारवाई होते.
नक्कीच पुण्यातलं जर प्रकरण पाहिलं तर दोन दिवसांपूर्वी ज्या प्रकारे व्हिडिओ एक ड्रग्ज सेवन करतानाचा व्हायरल झाला होता, त्यानंतर सर्वच जे प्रशासन आहे ते ऍक्शन मोड वरती आलेलं पाहायला मिळालं आणि अशा प्रकारची घटना ठाण्यामध्ये घडू नये, कारण ठाणे हा आता मुख्यमंत्र्यांचं ठाणे म्हटलं जातं आणि याच अशा प्रकारच्या व्हिडिओ किंवा अशा प्रकारचे तरुण ठाण्यामध्ये आढळू नयेत यासाठीच आता मुख्यमंत्र्यांनी हे पाऊल उचललेलं आहे. महापालिका आयुक्त त्याचप्रमाणे पोलीस आयुक्तांना आदेश देऊन लवकरात लवकर अनधिकृत पब आणि अनधिकृत बारवरती तोडक कारवाई करण्याचे आदेश जे आहेत ते मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. त्यामुळे ठाण्यासारख्या शहरामध्ये कायदा सुव्यवस्था राहावा, त्याचप्रमाणे तरुणाई कुठल्याही चुकीच्या मार्गाला जाऊ नये यासाठीच मुख्यमंत्र्यांनी हे जे आदेश आहेत ते दिलेले आहेत.
जी मात्र कुणाल, ठाणे आणि Meera-Bhayandar परिसरामध्ये किती अनधिकृत पब आणि बार आहेत याची काही आकडेवारी समोर आली आहे का?
जगदीश, या संदर्भात आकडेवारी जी आहे ते अद्याप समोर आलेली नसली तरी सुद्धा मोठ्या प्रमाणात अनधिकृत बार आणि पबची संख्या जी आहे ते ठाणे आणि मीरा भाईंदर परिसरामध्ये आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी या सर्वाचाच आढावा घेऊन हे जे आदेश आहेत ते दिले असावेत. त्यामुळे लवकरात लवकर आता प्रशासन जे आहे ते कसं ऍक्शन मोडवर येत आहे आणि या सर्वावरती कारवाई करतंय हे पाहणं महत्वाचं असणार आहे. जगदीश.
ठीक आहे कुणाल, तुम्ही असेच जोडले गेले राहा. आणखी एका बातमीवर तुमच्याकडून माहिती हवी आहे.